नमस्कार मित्रांनो, Real Prime Videos मध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, शिवरायांच्या बालपणाबाबत या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत. चला सुरुवात करूया. ते दिवस फारच धामधुमीचे होते. उत्तरेतील मुघल बादशाह शहाजहान याने दक्कन सर करण्यासाठी मोठे सैन्य रवाना केले होते. शहाजीराजांच्या जहागिरीचे गाव म्हणजेच पुणे. विजापूरच्या आदिलशहाने पुणे बेचिराख करून टाकले होते. शहाजीराजे अडचणीत सापडले होते. इकडे आड आणि तिकडे विहीर अशी परिस्थिती शहाजीराजांच्या वाट्याला आली होती. अशातच जिजाबाई गरोदर होत्या. तेव्हा या धामधुमीत आणि धावपळीमध्ये त्यांना ठेवायचे कुठे हा प्रश्न उभा राहिला होता. शहाजीराजांना शिवनेरी किल्ल्याची आठवण झाली. जिजाबाईंना त्यांनी शिवनेरीवर ठेवायचे ठरवले. शिवनेरी हा पुणे जिल्ह्यातील जुन्नर जवळील किल्ला. त्याच्या चारी बाजूंना उंच कडे, भक्कम तटबंदी आणि बळकट दरवाजे होते. किल्ला मोठा मजबूत होता. विजयराज हे त्याचे किल्लेदार होते आणि ते भोसल्यांच्या नात्यातलेच होते. जिजाबाईंच्या रक्षणाची जबाबदारी या किल्लेदाराने स्वीकारली. तेव्हा शहाजीराजांनी जिजाबाईंना शिवनेरीवर ठेवले व ते मुघलांवर चालून गेले आणि तो सोन्याचा दिवस उजाडला. फाल्गुन वैद्य तृतीया शके पंधराशे एक्कावन्न म्हणजेच इंग्रजी वर्षाप्रमाणे एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस शिवनेरीच्या नगारखान्यामध्ये सनई चौघडा वाजत होता. अशा मंगलक्षणी जिजाबाईंच्या पोटी पुत्र जन्मला. किल्ल्यावर आनंद आनंद झाला. बाळाचे बारसे झाले. शिवनेरी किल्ल्यावर जन्म झाला म्हणून बाळाचे नाव ठेवले शिवाजी. आता जाणून घेऊया शिवरायांचे बालपण. शिवरायांच्या वयाची पहिली सहा वर्षे फारच धावपळीत गेली. पण या धावपळीतही जिजाबाईंनी शिवरायांना उत्तम शिक्षण दिले. सायंकाळी त्या सांजवात लावत, शिवबांना जवळ घेत आणि मायेने कुरवाळत त्यांना रामाच्या आणि कृष्णाच्या, भीमाच्या आणि अभिमन्यूच्या गोष्टी सांगत असत. तसेच कधी नामदेवांचे, कधी ज्ञानेश्वरांचे, तर कधी एकनाथांचे अभंग म्हणून दाखवत असत. शिवरायांना शूर पुरुषांच्या गोष्टी आवडत. मोठे झाल्यावर त्यांच्यासारखे पराक्रम करावे असे त्यांना वाटे. जिजाबाई साधू संतांच्या चरित्रातील गोष्टीही सांगत असत. त्यातूनच त्यांच्या ठिकाणी साधू संतांविषयी आदरबुद्धी निर्माण झाली. गरीब मावळ्यांची मुले शिवरायांबरोबर खेळायला येत असत. कधी कधी शिवबाही त्यांच्या झोपडीमध्ये जात असत. त्यांची कांदा भाकर आवडीने खात असत. त्यांच्याशी गमतीदार खेळ खेळत. मावळ्यांची मुले म्हणजे जणू रानातली पाखरे असत. ती पोपट, कोकिळ, वाघ यांचे हुबेहूब आवाज काढत असत. मातीचे हत्ती व घोडे बनवणे, मातीचे किल्ले रचणे हे त्यांचे छंद होते. लपंडाव, चेंडू, भोवरा हे त्यांचे नेहमीचेच खेळ. शिवरायही त्या मुलांबरोबर हे खेळ खेळत असत. मावळ्यांच्या मुलांना शिवराय फार फार आवडायचे. याच दरम्यान शहाजीराजे निजामशाहीमध्ये परतले खरे, पण त्यांना तेथे स्वास्थ्य मिळाले नाही, कारण खुद्द निजामशहाच हलक्या कानाचा व धरसोड वृत्तीचा होता. त्यामुळे दरबारात कारस्थाने व हेवेदावे यांना ऊत आला होता. त्यातूनच निजामशहाच्या चिथावणीने लखुजीराव जाधवांची भर दरबारात हत्या करण्यात आली. या घटनेची चीड येऊन शहाजीराजांनी निजामशाहीचा त्याग केला आणि ते मुघलांच्या सेवेत रुजू झाले. मुघल बादशाह शहाजहान यांनी शहाजीराजांना सरदारकी बहाल केली. दरम्यान वजीर फतेह खानने मुघलांशी आतून हात मिळवणी करून निजामशहाचीच हत्या केली. निजामशाहीत अंधाधुंदी माजली. फतेह खान हा सरदार फितुरीने निजामशाही मुघलांच्या घशात घालणार हे स्पष्ट होते. एवढेच नव्हे तर त्याची बक्षिशी म्हणून शहाजीराजांच्या ताब्यात असणारा मुलूख मुघलांनी फतेह खानला देऊन टाकला. तेव्हा शहाजीराजांनी संतापून मुघलांची बाजू सोडली आणि आपल्या सामर्थ्याच्या जोरावर मुघलांना धडा शिकवण्याचा निश्चय केला. यानंतर वजीर फतेह खानास व मुघल बादशहाला शह देण्यासाठी शहाजीराजांनी निजामाच्या वंशातील एक मूल शोधून काढले आणि जुन्नर जवळच्या पेमगिरी किल्ल्यावर त्याला निजामशहा म्हणून जाहीर केले. अशा प्रकारे त्यांनी एक नवे राज्य स्थापन केले. या राज्यामध्ये गोदावरी ते नीरा या दरम्यानचा प्रदेश मोडत होता. आपल्या या राज्याचे संरक्षण करण्यासाठी शहाजीराजे मोठ्या शर्थीने लढले. या कामी आदिलशहाने प्रथम त्यांना साथ दिली, पण पुढे खुद्द मुघल बादशाह शहाजहान दक्षिणेमध्ये शहाजीराजांवर चालून आला आणि त्याने आदिलशहास तंबी दिली. तेव्हा आदिलशहाने शहाजीराजांच्या विरोधात त्यांच्याशी मैत्रीचा तह केला. आता मुघल व आदिलशाही यांच्या संयुक्त फौजांशी शहाजीराजे गनिमिकाव्याने लढू लागले. परंतु एकटे शहाजीराजे त्यांच्याशी किती दिवस लढणार आणि त्यांची शक्ती अपुरी पडू लागली. तेव्हा नाईलाज होऊन सोळाशे छत्तीस साली त्यांनी मुघलांशी तह केला. शहाजीराजांना काळ अनुकूल नव्हता म्हणून त्यांचा स्वतंत्र राज्य स्थापण्याचा प्रयत्न तडीस गेला नाही. परंतु त्यांच्या या धाडसामुळे मराठी लोकांमध्ये आत्मविश्वास निर्माण झाला. शिवरायांना हा आत्मविश्वासच पुढे स्वराज्य स्थापनेच्या कार्यामध्ये उपयोगी ठरला. शहाजीराजांची निजामशाही बुडाल्यानंतर तो प्रदेश मुघल व आदिलशहा यांनी वाटून घेतला. शहाजीराजांची पुणे सुप्याची पूर्वापार जहागिरी आदिलशाही राज्यात आली. तेव्हा आदिलशहाने ती जहागिरी आपल्या वतीने शहाजीराजांना दिली. आता शहाजीराजांनी आदिलशाहीची सेवा स्वीकारली. आदिलशहाने त्यांची पुण्यापासून दूर कर्नाटकातील प्रदेश जिंकण्याच्या कामावर नेमणूक केली.
शहाजीराजे कर्नाटकात गेल्यानंतर काही काळाने जिजाबाई आणि शिवरायही त्यांच्याकडे गेले. शिवरायांचे महाराष्ट्रातील बालपण धामधुमीत गेले होते. आज या किल्ल्यावर तर उद्या दुसऱ्या, अशी जिजाऊ शिवबांची धावपळ चालू असायची. त्यावेळी वडिलांच्या पराक्रमाच्या गोष्टी लहानग्या शिवबांच्या कानी पडत असत. पुढे कर्नाटकात आल्यावर या मायलेकरांना थोडा स्वस्थपणा मिळाला. धन्यवाद. भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत पाहत राहा Real Prime Videos. धन्यवाद.